नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, EPS-95 पेन्शनधारकांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी. पेन्शनधारकांना दरमहा किमान 7500 रुपये पेन्शन मिळणार. जाणून घ्या महत्वाची अपडेट आताच आलेली या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व सहकारी मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या पेन्शन योजनेत समाविष्ट पेन्शनधारकांच्या शिष्टमंडळाने अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची भेट घेऊन महागाई भत्त्यासह दरमहा 7500 रुपये पेन्शन मिळावी यासह विविध मागण्यांसाठी भेट घेतली. कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे EPS-95 राष्ट्रीय आंदोलन समितीचे नॅकचे राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने अर्थमंत्र्यांची भेट घेतली. आमच्या मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार केला जाईल असे आश्वासन अर्थमंत्र्यांनी शिष्टमंडळाला दिल्याचे राऊत यांनी बैठकानंतर पत्रकारांशी बोलताना सांगितले. किमान 7500 रुपये पेन्शन आणि महागाई भत्ता. मित्रांनो, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन 1 फेब्रुवारीला संसदेत 2024, 25, 26चा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. हे आश्वासन आम्हाला आशा देते. सरकारने आगामी अर्थसंकल्पात किमान 7500 रुपये पेन्शन आणि महागाई भत्ता जाहीर करावा. यापेक्षा कमी काहीही ज्येष्ठ नागरिकांना सन्मानाचे जीवन देण्यास अपयशी ठरेल. पेन्शनधारकांच्या व्यथा मांडल्या. मित्रांनो, अर्थमंत्री सीतारामन 1 फेब्रुवारी रोजी संसदेत 2025-26 या वर्षाचा सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर करणार आहेत. बैठकीपूर्वी पत्रकार परिषदेत राऊत यांनी केंद्र आणि राज्य सार्वजनिक उपक्रम, खाजगी संस्था आणि देशभरातील कंपन्यांमधील 78 लाखाहून अधिक पेन्शनधारकांच्या व्यथा मांडल्या. पेन्शनधारक आणि त्यांच्या पती पत्नींना मोफत वैद्यकीय उपचार, महागाई भत्ता तसेच किमान पेन्शन 1000 रुपयावरून 7500 रुपये करावे. पेन्शनधारक व त्यांच्या पत्नी पत्नीला मोफत वैद्यकीय उपचार मिळावेत. या मागण्यांसाठी पेन्शनधारक गेल्या 7 ते 8 वर्षापासून आंदोलन करीत आहेत. सरकारने 2014 मध्ये 1000 रुपये किमान पेन्शनची घोषणा केली असली तरी अजूनही 36.7 लाख पेन्शनधारकांना यापेक्षा कमी पेन्शन मिळत असल्याचा दावा राऊत यांनी केला आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.